ब्रेडला मस्त बटर. ब्रेड भाजून घेऊ शकता किंवा नुसतं तुम्हाला हवा तर न भाजता सुद्धा घेऊ शकता. मस्त गरमागरम मटार उसळ. रंग बघू शकताय तुम्ही त्याचा, किती सुंदर आलाय. त्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी शेव. शेव ऑप्शनल आहे, नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. हवं तर याच्यावर कांदा पण घेऊ शकता. हा आपण छान भाजलेला ब्रेड, लिंबू. अप्रतिम रंग आणि स्वादाची ही मटार उसळ ब्रेडबरोबरच नाही तर भात, भाकरी, पोळी, पराठा कशाबरोबरही खाऊ शकता. नमस्कार, मी ज्योती पटवर्धन. jyotipatwardhanchannelवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. याआधी मी माझ्या चॅनलवर मटार करंजी आणि मटारच्या पॅटीसची रेसिपी अपलोड केलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण करतोय मटार उसळ. करायला अतिशय सोपी आणि तितकीच चविष्ट अशी मटार उसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटार उसळ करण्यासाठी मी सगळ्यात आधी एका पातेल्यात दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली आहे आणि यात आता एक वाटी गच्च भरून मी हे मटारचे दाणे घातले. लो टू मीडियम फ्लेमवर हे दाणे आपल्याला वाफवून घ्यायचे. साधारण एक तीन चार मिनिटं झालेली आहेत आणि हा मटार व्यवस्थित असा वाफवला गेलेला आहे. अगदी खूप गाळ झालेला नाही आहे, पण मटार मऊ झालेला आहे. आता गॅस बंद करून घेतोय. आता एक पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यात मी एक चमचाभर खसखस घालते. ही खसखस आपल्याला हलकीशी अशी भाजून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाही आहे. अगदी अर्धा ते एक मिनिटच ही खसखस लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेतली. ह्याचा हलकासा रंग पण बदलला आहे. काढून घेऊया. आता आपण मटार उसळीसाठीचं वाटण तयार करतोय. त्यासाठी मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ओल्या खोबऱ्याने टेस्ट खूप छान येते. दोन तीन आल्याचे तुकडे, या दोन लसूण पाकळ्या, आलं लसूण तुमच्या अंदाजानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अगदी छोट्या छोट्या आहेत. तुम्ही मिरच्यांच्या तिखटपणावर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरच्या घेऊ शकता. आणि ही भरपूर अशी कोथिंबीर कोथिंबीर धुवून घेतली आहे मी, साधारण मूठभर अशी, ती याच्यात घालूया.
ही खसखस भाजून घेतलेली ती घालतोय. अर्धा चमचा जिरं घालतीये. आणि आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी यात लसूण आणि खसखस घालते, पण तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. सुरुवातीला हे पाणी न घालता वाटलं, यात आता लागेल तसं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने हे छान असं वाटून झालेलं आहे. आता गॅसवर मी एक पॅन तापत ठेवला आहे आणि त्यात सहा टीस्पून हे सहा चमचे तेल तापत ठेवले. तेल तापले, यात आता आपण पाव चमचा मोहरी घालूया, पाव चमचा जिरं घालूया, दोन तीन चिमूट हिंग, थोडीशी कडीलिंबाची पानं घालूया आणि हे जे आपण वाटण करून ठेवलेलं ते घालतोय. आता हे वाटण व्यवस्थित परतून घेऊया. लगेचच यात थोडासा लिंबाचा रस घालूया. एक दोन तीन मिनिटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर हे जे मटार आपण वाफवून घेतलेले ते घालते. यातलं पाणी मी बाजूला काढून घेतले. एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मटर शिजवताना जे पाणी घेतलेलं तेच एक वाटी पाणी मी घेतले, ते इथं आता या मिक्सरच्या भांड्यात घालून ते मी यात घालते. हे राहिलेलं पण मी मटारचं पाणी घालते, म्हणजे साधारण सव्वा ते दीड वाटी पाणी मी ॲड केलं. तुम्हाला ही उसळ कितपत दाट हवी आहे किंवा कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यात पाणी घालायचे. चवीनुसार मीठ घालूया आणि लो फ्लेमवर याला उकळू देऊया. तीन चार मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर याला छान शिजवून घेतलं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शिजवून घेऊ शकता. मटर आपण ऑलरेडी उकडून घेतलेले वाफवून, त्यामुळे ते शिजलेलेच आहेत. गॅसची फ्लेम आपण आता बंद करून घेऊया आणि ही मटार उसळ सर्व करूया.
या मटार उसळीमध्ये तुम्हाला हवी असेल तर चवीसाठी थोडीशी साखर किंवा गूळ यामध्ये घालू शकता. लिंबू पिळलं तेव्हा थोडीशी साखर किंवा गूळ घालू शकता. मी इथं ताजे मटार वापरलेत, पण फ्रोझन मटार वापरूनसुद्धा मटार उसळ तुम्ही करू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.